गोंदियातल्या घोटीमध्ये एका शेतकऱ्यानं पारंपरिक शेतीला फाटा देत पपईची लागवड केली आहे. या पपईच्या शेतीमधून शेतकऱ्याला लाखोंचं उत्पन्न मिळत असल्याचं शेतकऱ्यांना म्हटलंय. धान शेतीसाठी अधिक पाणी लागत असल्यामुळे शेतकरी पपईच्या शेतीकडे वळलेत. या शेतकऱ्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर यांनी.
आपण सध्या ग- गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील अ, घोटी या गावात आहोत आणि ह्या गावातील कोरे या शेतकऱ्याने आपल्या शेतीमध्ये अ, पपिता लागवड केली आणि या पपितातून त्यांनी लाखोचा उत्पन्न कमावून कमवलेले आहे. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने त्यांच्या झाडांना पपिता सुद्धा लागलेले आहे. तुम्ही पपिता लागवड केली, अ, किती खर्च आला?
तीन एकरामध्ये पपईता लागवड केलेली आहे आणि सातव्या महिन्यामध्ये लागवड केली आहे आणि आता माल सुरू झालेला आहे आपला. अ, रमजानमध्ये गेलेला आहे तीन चार गाड्या आपल्या, तरी पण अ, पपिता अशी परवडण्यालायक अ, शेती आहे.
किती खर्च आला लागवडीला आणि किती उत्पन्न झालं आतापर्यंत?
आता सुरुवातीपासून आतापर्यंत पाच सहा लाखापर्यंत खर्च आलेला आहे. तरी पण अ, खर्च नफा जाता आपल्याला अजून पाच सात लाख रुपये मिळतील असं असे आहे.
प्रवीण तांडेकर, Zee चोवीस तास, गोंदिया.
नारायणगाव बाजार समितीमध्ये टोमॅटोच्या दरात घसरण झाली आहे. सध्या टोमॅटोला पाच ते सहा रुपये प्रति किलो इतका भाव मिळतोय. त्यामुळे टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये वाढ झालेली आहे.
आता दोन एकरला तीन लाख रुपये खर्च आहे टोमॅटोला. दोन एकरमध्ये काडी चौदा हजार काडी बसती. त्या चौदा हजार काडीला दोन दोन लाख रुपये खर्च आहे. पण आत्ता जर एक गाडी भरून आणली, दीडशे कॅरेट आणलं तर दीडशे कॅरेटचा पंधरा हजार होत्यात. त्या दीडशे कॅरेटला एकूण खर्च तुम्हाला सांगतो, मजुरीच जाते आठ हजार रुपये, गाडीचं भाडं जाते दोन हजार रुपये, चार हजार रुपयात नाही ना औषधं बिवषधं, खुरापणी आहे त्याला, फवारण्या आहेत, परवडतच नाही.
इतरही बातम्यांचा आढावा घेऊयात वेगवान पद्धतीनं. एपीएमसी भाजीपाला मार्केटमध्ये भाज्यांचे दर दहा टक्क्यांनी वाढलेत. राज्यातील अनेक भागात अवकाळी पाऊस झाल्यामुळे भाज्यांची आवक घटली आहे. त्याचा परिणाम भाज्यांवर झालाय. नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फरसबी, वाटाणा, फ्लॉवर, गवार, भेंडी, कारली या भाज्यांचे दर वाढलेत. पालेभाज्या महागल्यात. पुढील काही दिवस भाज्यांचे दर चढेच राहतील असा अंदाज आहे. धुळे नंदुरबार जिल्ह्यात खरीप पूर्व मशागतीला सुरुवात झाली. मात्र पिकांना योग्य हमीभाव मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही निघत नाहीये. त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलेत. नांदेडमधील अर्धापूर तालुक्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली. त्यामुळे केळीच्या बागा आणि ज्वारी पिकांचं मोठं नुकसान झालं. केळीची पानं फाटल्यानं उत्पादनावर देखील परिणाम होणार आहे. त्यासाठी नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी केली जाते.
जालन्यात वादळी वारा आणि अवकाळी पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान झालं. ऊस, मका, गहू, ज्वारी, बाजरी हे पीक उद्ध्वस्त झाले आहेत. त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलेत. त्यासाठी प्रशासनानं पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.